नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, कारण आता योजनेचे पैसे जमा होणे सुरू झालेले आहे आणि तुमच्या खात्यावर कधी जमा होणार तर याची सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, आपले काही सबस्क्रायबर बांधव आहेत तर त्यांनी कॉमेंट्स करून कळवलेलं आहे की आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. तर ते नेमकं कोणत्या जिल्ह्यात झालेले आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे कधी जमा होऊ शकतात ते आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हे निराधार के पैसे कल आये 4500, बुलढाणा जिल्हा, तालुका जळगाव जामोद. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यामध्ये 4500 रुपये या लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे आणि या आपल्या सबस्क्रायबर बांधवांनी आपल्याला एक दिलासा मिळावा म्हणून या ठिकाणी कॉमेंट्स पण केलेला आहे. ही 4 तासापूर्वीची कॉमेंट्स आहे, म्हणजे आता आजपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. त्याचबरोबर एक दुसरी कॉमेंट्स पण बघूया आपण की आपला विश्वास बसेल की आपल्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा होताना दिसून येईल. तर बघा या ठिकाणी जळगाव डिस्ट्रिक्ट, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहे. जळगाव डिस्ट्रिक्ट में 4500 आले, दिसंबर, जानेवारी, February Airtel payment bank DBT से आले 4500. तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा हे पैसे जमा झालेले आहे आणि यांनी सांगितलेलं आहे की काल 3000 रुपये जमा झालेले होते आणि आज 1500 असे एकूण 4500 रुपये जमा झालेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या दोन्ही कॉमेंट्स वरून आपल्याला असं दिसतंय की आता संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणे सुरू झालेले आहे. तर होऊ शकतंय बऱ्याच जणांना मी काल सांगितलं होतं की येत्या 24 तासात हे पैसे जमा होतील आणि ही विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला माहिती पण दिलेली होती आणि त्यानुसार मित्रांनो काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे, परंतु अनेक असे सबस्क्रायबर बांधव आहे की त्यांनी आपल्याला कॉमेंट्स करून कळवलेलं नाही, पण या दोन सबस्क्रायबर बांधवांनी आपल्याला कळवलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या आपण या ठिकाणी चॅनलच्या वतीने आभारी आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी मला सांगायचं वाटतंय की महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील लाभार्थी आपल्या चॅनल सोबत कनेक्टेड आहे आणि ज्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले असेल त्यांनी कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि इतरांना सुद्धा कळू द्या की तुमच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. म्हणजे काय होईल, इतरांना सुद्धा तो दिलासा मिळेल आणि त्यांना सुद्धा कळेल की नेमके आता इतर जिल्ह्यात पैसे जमा झालेले आहे आणि आपल्या जिल्ह्यात ते पैसे जमा होतील. तर मित्रांनो, आता बघूया आपण की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, हे बघा, मार्च एंडिंग पर्यंत या योजनेचे सगळे पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती 24 मार्चचा जो काही GR आलेला आहे ते या GR मध्ये नमूद करण्यात आलेली होती. आणि गव्हर्नमेंट पैसे जमा करण्या अगोदर या ठिकाणी GR पण काढते आणि अशा प्रकारचा GR याच्या अगोदर आपण बघितलेला आहे. आणि त्या GR मध्ये सांगितलेलं होतं की साधारणतः ऑक्टोबर पासून ते मार्च पर्यंतचे सगळे पैसे ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर अजून जमा झालेले नव्हते तर ते पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि ज्या लाभार्थ्यांना डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 3 महिन्याचे पैसे मिळालेले आहे तर त्यांच्या खात्यावर जे काही मार्चचा जो काही हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो आता होऊ शकतं की उद्याची 31 तारीख आहे, मार्च एंडिंग आहे आणि सरकारला मार्च एंडिंग पर्यंत संजय गांधी निराधार योजनेवरचं जे काही budget आहे किंवा जो काही फंड आहे तर तो संपूर्ण फंड लाभार्थ्यांच्या खात्यावर कोणत्याही कंडिशनमध्ये किंवा कोणत्याही वेळेमध्ये जमा करायचा आहे. कारण 31 मार्च होऊन गेल्यानंतर गव्हर्नमेंटला काही करता येणार नाही, हे पैसे रिटर्न जातील. म्हणून उद्या कोणत्याही हालतीमध्ये उर्वरित जिल्ह्यामध्ये या योजनेचे संपूर्ण पैसे जमा होऊ शकतात. तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. आणि मित्रांनो मला माहित आहे की आपण प्रतीक्षेमध्ये आहे, चिंता करत आहे की बरेच दिवस झालेले आहे, 24 मार्च उलटून गेलेला आहे, GR येऊन बरेचसे दिवस झालेले आहे, परंतु आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे अनेक लाभार्थी चिंतातूर झालेले आहे आणि आम्हाला हे पैसे मिळतील किंवा नाही तर या विवंचनेमध्ये ते आहे. तर मित्रांनो ही एक दिलासादायक बातमी आपल्या समोर आलेली आहे आणि या बुलढाणा आणि जळगाव जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे जमा झालेले आहे आणि आता महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातही पैसे जमा होतील. परंतु प्रॉब्लेम्स काय झालेला आहे, बऱ्याच जिल्ह्यामध्ये जे काही DBT चे कामे आहेत तर ती उर्वरित आहे, लाखो लाभार्थी DBT करण्यापासून वंचित आहे, तर त्यामुळे त्यांचं DBTचं पण काम सुरू आहे, त्यामुळे पैसे अडकून पडलेले आहे. परंतु ज्या ज्या जिल्ह्यामध्ये DBT चे कामे पूर्ण झालेले आहे तर त्या त्या जिल्ह्यामध्ये या पैशाचं वितरण SBI bank मार्फत सुरू झालेलं आहे. तर त्यामुळे आता चिंता करू नका, ज्यांचं DBT झालेलं असेल तर त्यांना हे पैसे लगेच मिळतील, उद्याच मिळतील, उद्या सायंकाळपर्यंत हे पैसे जमा होतील. आणि ज्या लाभार्थ्यांचं DBT झालेलं नाही तर होऊ शकते त्यांच्यासाठी ते एप्रिलमध्ये पण जाऊ शकतात. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची पैसे जमा होण्या संदर्भातील बातमी किंवा माहिती आलेली होती. त्यामुळे मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.